नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक युट्यूब चॅनल मध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मी आलो आहे जैन irrigation सिस्टीम लिमिटेडच्या कृषी महोत्सवामध्ये. येथे तुम्हाला बघायला मिळणार आहे शेती क्षेत्राशी निगडीत वेगवेगळं जे प्रगत तंत्रज्ञान जलसिंचनामध्ये आले आहे, तर इथे ते तुम्हाला सगळं बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे जैनचं पेटेंटेड फिल्टर. हे आहे घुमर फिल्टर. हे जे आहे हे बोरवेल मधून जे मातीचे कण, दगडाचे कण येत असतात ते येथे जमा होतात आणि जमा झाल्यानंतर आपल्याला येथून ते बाहेरही काढता येतात. इथं सँड फिल्टर बघू शकता. तुमचे जे ओपन वेल जलस्रोत आहेत, विहीर, नदी, शेततळ, त्याच्यामध्ये येणारं जे शेवाळ असेल, पालापाचोळा असेल तर तो येथे वेगळा केला जातो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, इथं आहे हे स्क्रीन फिल्टर, त्याचबरोबर ही सेमी ऑटोमॅटिक फिल्टर, ज्या माध्यमातून तुम्ही मोटर पंप बंद न करता ह्या फ्लॅशच्या सहाय्याने याच्यामधली व्हॅक्युमच्या सहाय्याने उचललेली घाण आपण बाहेर काढू शकतो. पण हे फुल्ली ऑटोमॅटिक फिल्टर आहे आणि त्याचं वर्किंग तुम्ही इथं महोत्सवाला भेट दिल्यानंतर इथं तुम्हाला डेमो स्क्रीनवर बघायला मिळणार आहे की हे जे फुल्ली ऑटोमॅटिक फिल्टर आहे ते कसं काम करतंय. त्यासाठी नक्की तुम्हाला भेट द्यायची आहे. शेती आली म्हणजे पाणी आलं, पाणी आलं म्हणजे पाईपची गरज लागणारच. जैन irrigation ने तुम्हाला वीस एम एम पासून तर सहाशे तीस एम एम पर्यंत पाईप्स उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचबरोबर असे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या ॲक्सेसरीज आहेत त्या येथे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण जे बोरवेलसाठी केसिंग पाईप वापरत असतो त्यामध्ये तुम्हाला नवीन बघायला मिळणार आहे. तुम्हाला जे येथे लाइनिंग वगैरे बघायला मिळत आहे, जेव्हा तुम्ही बोरवेलमध्ये केसिंग पाईप बसवतात अशा वेळेस तुम्हाला त्याच्या बाजूचा जो मातीचे कण असतील, दगडाचे कण असतील, त्याचबरोबर जर तुमची एखादी पाण्याची लाईन या केसिंगमुळे जर कट होत असेल तर येथून पाणी आतमध्ये तुमच्या बोरवेलमध्ये उतरते आणि तुम्हाला शेतीसाठी पाणी उपयुक्त येते. तुम्ही तुमच्या शेतामध्ये जर हा एच डी पी पाईप वापरत असाल तर वेगवेगळ्या आकारामध्ये तुम्ही ह्या हॉट प्लेटच्या माध्यमातून जोडू शकता. जगातल्या तीन कंपन्यांपैकी भारतीय पहिली कंपनी हा इतका मोठा पाईप बनवते आहे आणि साधारण अडीच हजार एम एम चा हा पाईप आहे. पाण्यापेक्षा याची डेन्सिटी कमी असल्यामुळे पाण्यावर हा तरंगतो. वारंवार पाणी देणं, वारंवार खते देणं, मोटर चालू करायला जाणं, बंद करायला जाणं, रात्रीच्या वेळी लाईट येते तुम्ही पाणी देऊ शकत नाहीये, तर तुमच्यासाठी येथे आहे जैन irrigation चं ऑटोमेशन सिस्टीम. तुम्ही घरात बसून तुमच्या मोबाईलच्या मार्फत मोटर पंप चालू करणे, फर्टिगेशन असेल किंवा वेगवेगळ्या तुमच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला पाणी द्यायचं असेल, हे सर्व ऑटोमेशन मशीन मार्फत तुम्ही देऊ शकता. हे ते शेतकरी मित्रांनो जैनचं फर्टिगेशन आणि पाणी देण्याची ऑटोमॅटिक सुविधा जे ऑटोमेशन मशीन मार्फत कंट्रोल होतं. जैन irrigation चं स्पेशली सोलरचं एक डिपार्टमेंट आहे, त्यामध्ये त्यांनी वेगवेगळे इनोव्हेशन केलेले आहेत. आपण बोरवेल्स मध्ये ज्या वापरल्या जाणारे मोटर पंप्स आहेत ते एक ते दहा एच पी पर्यंत इनोव्हेशन केलेले आहे. सौरपंप मध्ये दोन व्हर्जन्स आहेत, हा जो व्हर्जन आहे तो थोडासा साधा आहे. गारांचा पाऊस, माकडांचा त्रास यापासून याला नुकसान होऊ शकतं. पण हा जो सौरबंब आहे हा रफ अँड टफ आहे आणि याला या अशा नैसर्गिक आपत्तीपासून नुकसान होण्याची भीती नाही. तुम्हाला इथे गोठा असेल, पॉली हाऊस असेल, शेडनेट असेल, येथे जर उष्णता कमी करायची असेल तर त्याच्यासाठी हे फॉगर तुम्हाला उपयोगाचे आहेत. शेतीसाठी सिंचनाचा आपण वापर खूप करत असतो, त्याच्यामुळे जैन irrigation सिस्टीमने वेगवेगळे जे रेनगन्स आहेत तर त्याचं इनोव्हेशन केलेलं आहे. ते येथे तुम्ही कृषी महोत्सवामध्ये भेट दिल्यानंतर खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार आहेत. जैन कॉम्बाईन सीडर यामध्ये तुम्ही चार ते पाच कामं करू शकता आणि हे मशीन तुम्हाला ऑपरेट करण्यासाठी पन्नास एच पी ट्रॅक्टरची गरज आहे. हे विशेष आहे की लेझर लँड लेव्हलर म्हणजे याच्या माध्यमातून तुम्ही आपली जमीन टेबल लेवल करू शकता. त्याच्यानंतर मल्चिंग पेपर, ठिबक नळी अंथरणारं हे यंत्र आहे. आपले जे शेणखत, सेंद्रिय खत वगैरे असतात, ते दहा ते वीस किलो जेव्हा शेणखत टाकायचे असतात त्यावेळेस आपण हे जैन तयार केलेलं जे प्रॉडक्ट आहे ते विशेष प्रकारे वापरू शकतो. जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत, कांदा पेरणीसाठी त्याला मजूर उपलब्ध होत नाही आणि ट्रॅक्टर भाडोत्री लावण्यासाठी देखील त्यांना आर्थिक परिस्थिती नाही. अशा शेतकऱ्यांसाठी बैल चलित कांताई ओनियन सीडर यंत्र आहे. कांदा पेरणी करू शकतो, रोपवाटिका देखील पेरू शकतो. कांदा हार्वेस्टिंग करण्यासाठी हे पात कापणी यंत्र आहे, तर त्याच्या पुढचं यंत्र जे आहे ते डायरेक्ट कांदा काढून प्रतवारी करू शकतं. या यंत्रामुळे या कांद्याची मुळ्या पात दोन्ही पण कापले जाऊन आपल्या कांद्याची ग्रेडिंग वेगवेगळ्या प्रकारामध्ये केली जाते. हे दगड गोळा करणारे यंत्र आहे आणि यामध्ये दगड जमा केल्यानंतर साठवून ठेवून आपण शेताच्या बाहेर देखील या मशीनच्या माध्यमातून नेऊन टाकू शकतो. त्याचबरोबर इतरही कॅटेगरी मधले इथं अवजारे ठेवण्यात आलेले आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही जो शेडनेट मध्ये केळीचा बाग असेल, या बाजूला लाल केळीचा हे असेल, किंवा तुम्ही समोर जे यंत्रणा बघू शकत असाल ती स्वयंचलित खत देणे, पाणी देणे, अशा सगळ्या यंत्रणा इथं तुम्हाला बघायला मिळणार आहे. येथे चौदा जानेवारी पर्यंत हा कृषी महोत्सव चालणार आहे. फ्री मध्ये रजिस्ट्रेशन करून तुम्हाला संपूर्ण जे वेगवेगळ्या फळबागा असतील, शेती अवजारं असतील, या सगळ्या गोष्टी तुम्हाला शंभर टक्के इथं आल्यानंतर समाधान होईल. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला दिलेला जो माहितीचा आढावा आहे तो शंभर टक्के आवडला असेल. हा बघून तुम्हाला कृषी महोत्सव बघायची इच्छा होत असेल तर नक्की माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे. आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.